नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपलं PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, लाडक्या बहिणीसाठी अतिशय मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्याचबरोबर मे महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपये हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा घ्यायचं आहे. आपण नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक माहिती नेहमी या चॅनलवरती नवनवीन माहिती अपडेट करत असतो. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणी आहे आतापर्यंत जवळपास 2 कोटी 47 लाख महिलांना 1500 रुपये प्रमाणे 10 हप्ते आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर आता लाडक्या बहिणी वाट पाहत आहे त्या म्हणजे 11व्या हप्त्याची, म्हणजेच मे महिन्याचा 11व्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये आहेत. तर बघा, 11वा हप्ता जो आहे हा 2 टप्प्यामध्ये दिले जाणार आहे. म्हणजे सर्व महिलांना एकाच दिवशी पैसे मिळणार नाहीत. काही महिलांना 24 तारखेला मिळतील तर काहींना 25, 26 अशा 24 ते 31 तारखेपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांचे 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत. महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर खात्यात DBT सुरू असणे गरजेचे आहे, म्हणजे सरकार थेट बँकेत पैसे पाठवते. तर त्याचबरोबर काही महिलांना या महिन्यामध्ये 500 रुपये मिळणार तर काही महिलांना 1500 रुपये देखील या ठिकाणी मिळणार आहे. तर बघूया कोणाला 500 आणि कोणाला 1500 रुपये मिळणार आहे. तर महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार काही महिलांना फक्त 500 रुपये मिळतील, कारण त्या महिलांना आधीच नमो शेतकरी योजनामधून 1000 रुपये मिळाले आहेत. तर काही महिलांना एप्रिलमध्ये पैसे मिळाले नव्हते, त्यांना मे महिन्यात 3000 रुपये मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा 1500 रुपये हप्ता मिळाला नव्हता त्या महिलांना आता एप्रिल आणि मे हे दोन्ही मिळून 3000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. पण त्यासाठी त्या महिलांना सर्व ज्या नियम व अटी आहेत त्या पूर्ण केलेल्या असाव्यात. त्या योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत त्या महिला आहेत, महिला महाराष्ट्राची कायमची रहिवासी असावी, महिलेचे वय 21 ते 65 वर्षाच्या आतमध्ये असावे, महिला आयकर भरत नसलेल्या कुटुंबातून असावी, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे, बरोबर कुटुंबामध्ये ट्रॅक्टर वगळता इतर चारचाकी गाडी नसावी, त्याचबरोबर बँक खाते आधारशी लिंक असणे सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचबरोबर महिला संजय गांधी निराधार योजना किंवा इंदिरा गांधी पेन्शन योजना योजनेचा लाभ घेत नसावा, अशा महिला या योजनेमध्ये पात्र ठरणार आहे. तर आशा करतो की ही माहिती आपल्याला नक्कीच समजली असेल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या इतर लाडकी बहिणीपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.